शनिवारचा दिवस म्हटला ना की लय डोक्याला ताप, लय राग येतो मला. हा माणूस घरात ना ठाण मांडून बसतो जसा काय राजा. सकाळपासून नुसता वैताग आणलाय, हे बनवून दे ते बनवून दे. शेवटी संध्याकाळी चार वाजले इव्हिनिंगला, तेव्हा मॅगी बनवून दिली. आता मॅगी खाल्ली आणि मॅगी खाल्ल्यानंतर म्हणे चहा बनवून, सकाळपासून पाच सहा वेळा चहा झालाय, परत चहा बनवून द्या. आणि हे सगळं खाल्ल्यानंतर मला केवढीशी मॅगी उरली, जराशी मॅगी उरली बघा. आणि विचारलं सुद्धा नाही की तुला मॅगी हवी का नको. खाल्ला आणि असा राजागत झोपला. आणि असा राजागत झोपला म्हणला ना की माझ्या मस्तकात शीर हालते आणि असा वैताग येतो ना, असं वाटतं उचलून आपटावं, पण जाऊ दे, दिली आणि खाल्ली मी जराशी मॅगी. आता काय सांगू तुम्हाला. आणि ह्या चहा, चहाने तर नुसता थान मांडलं, जसं घरात साखरेचा कारखानाच आहे जणू. दे चहा, दे चहा, दे चहा, उठलं बसलं की दे चहा. आ कुठून आणायची साखर आणि दूध? ह्या माणसाला नुसत्या डोक्यावर चहा चहा चहा. बघा कसं गोड म्हणून चहा पितोय. असं वाटतंय ना काहीतरी ते चहामध्ये जमाल घोटा टाकावं, पण जाऊ दे. शनिवार गेला ना की जाऊ दे, उद्याचा दिवस माझाच आहे आणि माझाच असणार.
हा, असा भरपूर अभ्यास करा आणि भरपूर अभ्यास करून मोठा डॉक्टर व्हा.
हा, मग तू नाही झाली. तुझ्या वेळेला काय शाळा नव्हती ना.
हा हा, पण तुम्ही व्हा, तुम्ही मोठे डॉक्टर व्हा, अभ्यास करा.
इथं आम्हाला उठायचं जमत नाही आणि ही बॅग आधीच वजन आहे आणि काय तुझं डॉक्टर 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 लावलंयस? हा पहिले एक फॉर्म्युला सांग, मला कळत नाहीये.
मला पण सांग बरं. हे सांग, हे सांग झालेलं.
अगं मग इंजिनियर तरी होचाल.
पण तू तर नाही झाली इंजिनियर.
नाही अगं काय तुझं डॉक्टर इंजिनियर टीचर तुझं लावलेलं आहे, पहिले करू तरी ते अभ्यास.
आणि मग ताई म्हणते ती.
हा ना,
आणि मग पोलीस लागेल.
आज ही बॅग वजन आहे इकडे तर सारखं उचलून उचलून जावं लागतंय शाळेत.
काय अपेक्षा केल्या?
हे काय तुला हे हे.
मम्मी, आज टीचरांनी ना माझं आहे ना आदर्श म्हणून आहे ना स्टुडंट म्हणून नाव घेतलं.
हा हा, आदर्श स्टुडंट.
हम्म.
जेव्हा बघेल तेव्हा मस्ती करतात. ते आदर्श कसं काय नाव घेतलं?
बर, मग पप्पाने तुझ्यासोबत लग्न करताना काय बघितलेलं?
अगं चिमू, अभ्यास कर, अभ्यास कर. अगं अभ्यास केला तर मोठी डॉक्टर होशील.
आणि तू तर नाही झाली मोठी डॉक्टर.
मग काहीतरी होशील ना, अभ्यास कर.
मला ना टीचर म्हणायचंय आणि पोरांना ना फोर फोर मारायचंय.
बर, अभ्यास कर.
अभ्यास म्हणून थोडी ना टीचर म्हणतो.
मग कसं बोल? अयो,
होमवर्क दिल्यावरती म्हणतो होमवर्क.
ते असले टीचर होमवर्क होमवर्क. किती उशीर लावलाय, पटापट स्टडी करा ना. शाळेत ना शिक्षकांनी मला विचारलं ना तर मी सरळ सांगेन नको घरी अभ्यास करत नाही म्हणून.
हा, मग आम्ही पण सांगणार
तुम्ही लोक काय सांगणार आहे ग?
की मम्मीच्या रील्स बनवायच्या वेळेमध्ये आमचा अर्धा वे- अर्धा वेळ जातो.
अं, काय नाही, काय नाही, चालेल चालेल, हं चालेल, सांगेन मी लय अभ्यास देत जाऊ नका पोरांना म्हणून. ये, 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 चिमू चिमू, दीदीचं नाक धर, तिचं नाक धर, औषध पाजायचंय.
मम्मी
नाक धर, नाक धर. तू तिचं नाक कशाला धरते तू? हा, तू पित नाही ना म्हणून काय करणार तर?
मम्मी नाही.
सरळ सरळ राहा, सरळ राहा, सरळ राहा. आ आ आ आ आ आ दीदी, आ आ आ आ आ आ. पी लिया, पी लिया. हा. आर सांडलं कशाला? औषध पित नाही काय नाही. झालं, औषध प्यायली, बरं झालं.
यात आहे मम्मी असेल. चालत पण नाही.
तुलाच पाजायचं होतं, बरं झालं, चल औषध प्यायली.
शी. चल आता औषध.
ढंक टकर ढंक टकर ढंक.